नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. आमचा प्रकृती पैलीकडील भावो, जरी कल्पने विण लागसी पाहो, तरी मजमाजी भूते हेही वावो, जे मी सर्व म्हणूनी. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक एकाहत्तर. भगवद्गीतेच्या नवव्या अध्यायाच्या आरंभीचे दोन श्लोक वरवर पाहता थोडे परस्पर विरोधी वाटतात. मत्स्थानी सर्व भूतानी म्हणजे सर्व प्राणी मात्र माझ्या ठिकाणी आहेत असं श्रीकृष्णांनी चौथ्या श्लोकात सांगितलं आहे. तर लगेच पाचव्या श्लोकामध्ये नच मत्स्थानी भूतानी म्हणजे प्राणी मात्र माझ्या ठिकाणी नाहीत असंही त्यांनी म्हटलं आहे. पण हा विरोधाभास वरवरचा आहे. मायेनं माखलेल्या दृष्टीतनं पाहिलं तर जगातले सगळे प्राणी मात्र परमेश्वराच्या ठिकाणी आहेत असं जाणवतं. पण ही माया टाकून देऊन शुद्ध दृष्टीनं पाहिलं तर परमेश्वराच्या मूळ स्वरूपाचं ज्ञान होतं. त्या स्वरूपात परमतत्व हे केवल म्हणजे एकटं एक आहे याचं ज्ञान होतं. मायेच्या पलीकडचं माझं जे स्वरूप आहे ते कल्पना टाकून देऊन पाहायला हवं. तसं केलं तर सर्व प्राणी मात्र माझ्या ठिकाणी आहेत हे म्हणणं देखील व्यर्थ आहे, कारण सर्व काही मीच आहे असं या ओवीतून भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं आहे. संकल्पाची संध्याकाळ झाली की ज्ञानरूपी डोळे अज्ञानाच्या अंधकारानं झाकले जातात. त्या सांज वेळेला आपल्या दृष्टीला भ्रम होतो. परमात्मा एकच एक असून देखील त्या एकामध्ये नाना प्रकारची जीवनं दिसू लागतात. पण ती संकल्पाची संध्याकाळ संपली म्हणजे परमेश्वराचं अखंड स्वरूप समजून येतं. मनातली शंका फिटल्यावर माळेवर भासलेला साप नाहीसा होतो ना, तसं हे घडतं. डोंगराच्या कड्यांमधून प्रतिध्वनी उमटतात तशी माझ्या निर्मळ स्वरूपात अनेक जीवनं भासतात. पण ही संकल्पना विरली की मग एकटा मीच मी. सूर्याच्या किरणामुळे मृगजळ दिसावं तसं माझ्यामुळेच जग भासू लागतं. आपला हा ऐश्वर्ययोग भगवंतांनी इथे स्पष्ट केला आहे.